जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या नवीन पनवेलमधील चांगुकाना ठाकूर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात रंग मराठी कलाकारांचा ही संकल्पना घेऊन स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्याला संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली असून त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम संस्थेचे कार्यकारिणी सदस्य संजय भगत यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुंबई पूर्व विभाग विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या उपनिरीक्षक भक्ती गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यालयाच्या वार्षिक अहवालाचे प्रकाशन करण्यात आले. प्रास्ताविकामध्ये शाळेचे मुख्याध्यापक कैलास सत्रे यांनी विद्यालयातील विविध उपक्रमांची तसेच यावर्षी विद्यालयाला जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार प्राप्त झाला याचीही माहिती दिली. या विद्यालयातील विविध स्पर्धा आणि परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन त्यांचा गुणगौरव या सोहळ्यादरम्यान करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी रंग मराठी कलाकारांचा या विषयाला अनुसरून स्नेहसंमेलनामध्ये श्रवणीय आणि नयनरम्य नृत्याविष्कार उत्साहात सादर केले.
गौरी झपाटली, गौरी भुताटली, भाटली भैसटली.
गलगले सावळ्या गौरी चंद्रकळा गौरी लाला गला गलगले झालया मेळावली झोपावली गोरी गौरी गोरी गलगले जामाली.
गोरी गौरी गोरी गौरी मांडवा खाली.
ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार, ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्याला या मळेवाली भेटलीच नाही, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील
या कार्यक्रमाला माजी नगरसेवक तेजस कानपिळे, ST Gadade, प्राचार्य प्रशांत मोरे, मुख्याध्यापक संतोष चव्हाण, सुभाष मानकर, निलिमा शिंदे, पर्यवेक्षिका वैशाली पारधी, मुख्याध्यापक कैलास सत्रे, पर्यवेक्षक कैलास म्हात्रे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
विन्स्टन चर्चिल यांनी सांगितलेल्या संधी चोर पावलांनी येते, म्हणजे आलेल्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुम्हाला आलेल्या संधी जर तुम्ही ही जर संधी आपल्याला कशी प्राप्त होईल आणि त्या संधीचं सोनं कसं आपल्याला करता येईल हे जर तुम्ही ओळखलं तर तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होता. जर तुम्ही संधीचं सोनं करायला शिकलं नाही तर जीवनामध्ये आपल्याला यशाचं जे शिखर आहे ते शिखर गाठता येत नाही. आपण जे विद्यार्थी आता पारितोषिक वितरणामध्ये जे यांनी पारितोषिक मिळवलेलं आहे त्याच्या मागचं तुम्ही कारण शोधणं गरजेचं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये संघर्ष असतो, त्याच्यामध्ये जिद्द असते, चिकाटी असते, मेहनत असते. कोणताही खेळ असू दे किंवा शैक्षणिक कार्यामध्ये त्यांचं पारितोषिक असू दे, त्यांच्यामध्ये नक्कीच त्याच्या मागे त्याची चिकाटी असते आणि संघर्ष असतो.
मला खरोखर हे मनापासून सांगावंसं वाटतं की तुम्ही सगळे विद्यार्थी अतिशय नशीबवान आहात, कारण मी बघते आहे क्रीडा असू देत, कला असू देत, शिष्यवृत्ती स्पर्धा असू देत, बालशास्त्रज्ञ स्पर्धा असू देत किंवा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळासारखा शासनाचा उपक्रम असू देत, कुठल्याही क्षेत्रात विद्यार्थी मागे नाही आहेत. सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती ही उत्तमोत्तम झालेली दिसते आणि याला कारण आहेत तुम्हाला लाभलेले हे सगळे अनुभवी आणि निरपेक्ष वृत्तीने काम करणारे तुमचे शिक्षक आणि तुमची संस्था. आपण खरोखरी देवाचे आभार मानले पाहिजे की अशी संस्था आज अस्तित्वात आहे की जी अतिशय निरपेक्ष वृत्तीने हे ज्ञानदानाचं काम करते आहे. वर्षानुवर्ष अखंडपणे हे काम चालू आहे आणि अशा संस्थेचे आपण विद्यार्थी आहोत याचा अभिमान तुम्हाला वाटला पाहिजे.